मुलगा अजून एक तुम्हाला
हम्म.
दहावीमध्ये आहे.
हो, दहावीमध्ये.
हम्म. तुमची पण तब्येत खराब झाली. घरामध्ये तुम्ही पाच जण आहे.
हो, पाच जणांचं कुटुंब आहे आमचं.
तुमचं मूळ गाव कुठे?
माहेर लोणी मावळा.
पीर माहेर. हो, अच्छा.
पारनेर तालुका.
अगदी दुर्दैव घटना झाली आहे आणि मला सी एम सर आणि डिप्टी सी एम सरांनी दुःख व्यक्त करायला मी तुम्हाला सांगायला पाठवलेलं आहे. आणि मला ही कळालं की इकडे पहिल्यांदा नाही, याच्या आधीसुद्धा बिबट्या दर दिवशी दिसत आहे.
रोज दिसते, आता पण दुपार दुसऱ्या मळ्यात पण पाहिले आता पाच दहा मिनिटापूर्वी बाकीच्यांनी.
तर खूप दुर्दैवी घटना झाली आहे. आता आमचा उद्देश आहे की याच्या पुढे असं कुठल्याही कुटुंबामध्ये परत होऊ नये आणि म्हणून आम्ही ह्या भागामध्ये जेवढे बिबटे त्या सर्वांना उचलून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणार आहे पुण्याच्या बाहेरून. तुम्ही
उचलले तरी ते परत येतातच ना इकडे.
हे आपण इकडून पुण्यातून बाहेर काढणार त्यांना, त्यांना जाऊन एक झूमध्ये ठेवणार.
आम्हाला पूर्ण न्याय पाहिजे आणि त्याला संपूर्ण ठारच करायची परवानगी पाहिजे.
तो काल दिली मी परमिशन.
सिप सिप नको आहे आम्हाला.
तो का ज्याने मारला आहे त्याला तर आपण ठारच करणार आहे, त्यांना परमिशन घेतली आपण.
आमच्या बाळाला आज आमच्या पोटचा गोळा गेला. आमची बोलायची तर इच्छा नाहीच आहे काही एक शब्दसुद्धा, तरी पण मी थोडं बोलते. आमच्या बाकीच्यांना तरी न्याय पाहिजे ना, आम्हाला सर्वांना न्याय पाहिजे ना. आज आमची सगळ्यांची मुलं लहान लहान आहे, आम अशी समस्या प्रत्येक ठिकाणी आहे ना.
ठीक आहे साहेब, एक मिनिट. हे एक कुटुंब आहे, मागच्या आठ बारा तारखेला ज्यांचं झालं, हे शिवन्याची कन्या, त्यांचं ऐकून घेऊ.
पहिली घटना सर आमची होती.
बस खाली बस.
हा.
काय नाव
साडेपाच महिन्याची ते साडेपाच वर्षाची मुलगी, ही तीन महिन्याची, हिला वाढवायची का नाही आता आम्ही? हं?
साहेब, घटना होण्याच्या अगोदर पंधरा दिवसापासून वन विभागाला कळवत होतो की परिसरात आमचा वाघ फिरतोय. त्यांनी काहीच भूमिका घेतली नाही. तर त्याच वेळी भूमिका घेतली असती तर घटना घडली नसती.
याची काय वय आहे?
आता चार महिन्याची पूर्ण होईल सहा तारीखला.
नाव ठेवलं आहे तुमची?
शरयू. हो,
दुसरी आहे.
हो, दुसरे.
ही दुसरी आहे, ती मोठी होती अगोदरची.
तुम्ही काय करता?
मी पुण्यातच होतो, जस्ट डिलिव्हरीसाठी इकडे आलो दोन महिने.
काय करता तुम्ही?
ऑप्टिकलचा शॉप होता, पेक्स पिंपळीवरून.
कुठे?
शेत कुठे आहे?
अं, ते हां, ते आता सुदामा हॉटेलच्या
शेत आहे का?
पलीकडच्या बाजूला आहे साहेब आपण.
तिकडे तुम्ही त्या कॉर्नरपासून हे आलेले तिथे.
घरीमध्ये कोणी कोणी आहे आणखी?
काय आई आहे, वाईफ आहे, वडील आहेत.
वडील.
आहे ते पण आहे.
आमचं पण असंच घर आहे, सगळे कोण शेतच आहे, शेतामध्येच आहे आमचं.
हम्म. मी बघितलं आहे सर्व भागामध्ये सर्व आता शेतामध्येच आहे.
हो, शेतच आहे, पण राहायचं कसं आम्ही, हा प्रश्न पडलाय ना आता. हा
सर्व काढून टाकू इकडून. मारून टाकू, मारून टाकायचे, मारून टाकायचे किंवा काढून टाकायचे.
काढून नाही, कारण बोलून उपयोग होत नाही सर. मारूनच टाकायचे. काढून कसं आहे, इथलं गावात तिकडं नेत आहे, कारण व्हिडिओ पण एक व्हायरल झालेला आहे. हिला मोठी करायची नाही तर मग तुम्ही हिला न्या, तुम्हाला बिबट्यांना जर काय आमचं द्यायचं नसेल तर हिला न्या, जेव्हा एकवीस वर्षाची होईल तुम्ही आम्हाला आणून द्या. ती साडेपाच वर्ष आम्ही कसं तिला हे केलंय, वाढवलंय, आ तिला पोलीस व्हायचं होतं सर.
तुमची याचे याचे हे आहे तुम्ही आणि तुम्ही सहा सहा
मी आई आहे तिची, सासू सासरे माझी.
आजी.
आजी आजी आहे.
कसं काय करायचं आम्ही? हा शेतात नाही गेलं तर खायचं काय? हा
असं दहा वाजता भर डोळ्यात दिवसा डोळ्यांपुढून नेले तिला.
पाणी घेऊन गेली होती बाबाला, काय दोष होता तिचा?
फक्त काय तर पाणी घेऊन चालले. फक्त चूक काय होती तिची सांगा.
असं नाही का तुम्ही आम्हाला दोष देऊ शकता का? संध्याकाळी तुम्ही का पोरं पाठवली बाहेर, आम्ही मान्य केलं असतं, पण जर सकाळी जर दहाला जर घटना होत असली तर पाठवायचं नाही मुलांना बाहेर.
रात्री सर आम्ही आमची माझी तहानी लेकरं आहे साईडला, तिथं माझी वस्ती आहे. तिथं ते माझी घटना झाली का तेव्हा इथं कुणीच नव्हतं. आम्हाला शेतात काम करायला जावं लागतं. ते शेतात होते, त्यांनी सांगितलं सांगितलं सर आवाज दिला. तिथं तुम्ही पाहताय ना आजूबाजूला घरं सुद्धा नाही. तहान लेकरू मी रात्री घरात कोंडून घेऊन, सासू सासरे वयोवृद्ध आहे, नवरा मी आणि माझी दोन पोरं लहान लहान लेकरं रात्री घरात कोंडून आम्ही साहेबांसंगती रस्त्यावरती झोपलो होतो. मग आम्ही नेमकी काय करायचं? आमची पोरं शाळेत आम्ही पाठवायची की नाही पाठवायची? धक्का बसलाय पोराला की मम्मी मी शाळेत नाही जाणार, नाही जाणार. आज मी त्याला कोंडून घेतले सर घरात. मग नेमकी काय करायचं? एकच रोज मी वाघ पाहते सर, रोज रोज वाघ पाहते. एक चार आठ दिवसापूर्वी मी स्वतः वाघ पकडला. माझ्या मिस्टरांना मी घेऊन पाठवलं, माणिक डोला घेऊन पाठवलं. तर तुमची बारा पिंजऱ्यामध्ये, हो सर, हो पिंजऱ्यामध्ये वाघ पकडला.
तुम्ही पकडला स्वतः पिंजऱ्यामध्ये? हम्म.
घराच्या शेजारी पिंजरा लावला. रोज माझं भक्ष्य मी त्याच्यात ठेवत होते. वाघ पकडला तर तिथं नेला, तर ते तिथले लोक आतमध्ये सुद्धा येऊन नव्हते देत.
हम्म.
तर नवऱ्या मिस्टर काय म्हटले, अरे मग मी गावाला काय सांगू का वाघ नेमकी कुठं सोडला? तर तिथले काय म्हटले, मग त्यांनी तिथं थोडं हे केलं की नाही माझं कमीत कमी तिथं फोटो तरी घ्या.
हम्म.
आणि मग तिथं त्याने घेतला फोटो. मग बाहेर येऊन त्या कंपाऊंडरला विचारलं, रोज इथं किती बिबटे येतात ते? ते म्हणले रोजचे वीस आपलं पाच दहा पाच दहा.
नाही सॉरी चार पाच चार पाच बिबटे तिथे येतात ते. मग सर आज शिवण्याच्या घटनेला वीस दिवस झाले, रोज जर तिथे पाच पाच बिबटे येतात ते तर त्याची सर संख्या किती आहे?
हम्म.
आमच्या घराला रोज जातोय.
पण आज तिथं बिबटे नाहीत. स्वतः आम्ही डोळ्याने बघितलं, तिथं फक्त वयोवृद्ध सर बिबटे आहेत. इथला उचलला सर तिथं सोडताय, तिथला उचलताय, तिथं सोडताय,
हम्म. तिथे वय वयस्कर आहे तिथे.
तिथे फक्त वयस्कर आहे सर. आणि आम्ही एक अशी महिला आहे सर, आम्ही अशा महिला आहे, आम्ही फक्त आमच्या लेकरांच्या आयुष्यासाठी जगतोय. आज जर आमच्या देखत जर वाघ जर आमच्या लेकरांना उचलतोय तर सर आमचे जगून सुद्धा कुणासाठी जगू आम्ही?
आम्ही जगायचंच कशासाठी?
हा पण एक प्रश्न आहे सर. आमच्या डोळ्यासमोर जर आमचं लेकरू उचलतंय, आम्ही ओढितोय सर त्याला,
अख्खं जीवन मेर.
तर सर ते आमच्या उरकतंय. काय
तुमचं तुम्ही तर खूप बहादुरी दाखवली की स्वतः पकडून तुम्ही त्या वृद्धेपर्यंत घेऊन गेले.
मागं मागं सारखं साहेब.
विश्वास नाही ना सर आम्हाला, विश्वास नाही हे कुठं सोडतील. आणि आज सर आम्ही आजही पकडलेला आहे तिथं, त्याची कारवाई तुम्ही करा.
ते इकडे ते जवळ
हा तिथंच आहे सर.
हो, तिथंच आहे शेजारी.
विचार करा मग इथं आहे आज घर रोज सर फिरतोय तो. काल पण आम्ही सर तिकडं सगळी तिकडं होतो, इकडून फोन येत होता की पिंपरखेडमध्ये वाघ इथे तिथे इथे तिथे, कडे लावून आतमध्ये बसा म्हटलो सर.
हम्म. हम्म. अंदाजे किती असेल हा भागामध्ये?
दोनशे अंदाजे
दोनशेच्या पुढं असणार.
दोनशेच्या
दोनशेच्या पुढं, दोनशेच्या
पुढं पण कमी
काल दोन बिबटे
पुढं
किती गावात?
झाडाखाली फिरत खेळत होते.
पाच सहा गावात.
पाच सहा गावात नाही,
एका गावात.
दोन गावात.
जांबूत
एका गावात.
एका गावातच.
पिंपरखेड नाही नाही दोन गावात, हा
नाही, दोन गावात.
हा, दोन गावात.
दोन गावात आहे सर.
हम्म.
पकडलेला सर नर भक्ष्य असो
हम्म.
किंवा
किंवा भक्ष्य असो
बरोबर.
दोन्ही
त्याला मारलंच पाहिजे. आणि सर नसबंदी म्हणताय तुम्ही, तर नसबंदी केली आहे सर, तर नसबंदी केल्यावरती त्याला भूक नाही
नाही करू करायचं.
त्या त्याचा रिझल्ट खूप वर्षानंतर येणार.
लागणार का हो?
आता तुम्ही हे जाऊ द्या, शिवन शिवन्याचे जे पकडले
आज आम्ही एक मिनिट, आज
आता जे समाधान आहे ना ते दोनच आहे आणि त्याच्याशी आम्ही पूर्णपणे सहमत आहोत.
ना,
एक त्यांना मारणं आणि इकडून पुण्यातून बाहेर शिफ्ट केलं जेणेकरून ते परत या ठिकाणी येऊ शकतच नाही.
सर
हेच दोन पर्याय आहे.
पण पुण्यावरून शिफ्ट कुठं करणार?
शेतकऱ्याला
तिथे आपल्याकडे एक वनतारा आहे. ते वनतारा परिसर जे आहे
गुजरातमध्ये
दुसऱ्या राज्यात.
दुसऱ्या राज्यात, तिथे त्याने बाउंड्री केलेली आहे, त्याच्या बाहेर तो जाऊ शकत नाही.
कारण कसं आहे आता तुम्ही
जसे आपला हे असतो ना पशु हे
अभयारण्य किंवा नाही, झू झू
जो जो असतो.
अभयारण्य झू असतो ना, ज्याच्यामध्ये बाहेर जाऊ शकत नाही, तर त्या ठिकाणी आपण जवळपास हजार पंधराशे या भागाने सर्व शिफ्ट करणार आहोत.
झू अभयारण्य.
आज या ठिकाणी येण्याच्या आधी आज सकाळीच आमची बैठक झाली राज्यस्तरावर, वनमंत्र्यांना मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये हा निर्णय घेतला की जे काही मनुष्यबळ, पिंजरे, ट्रान्सपोर्टसाठी गाड्या जे काही लागते ते घ्यायचे आणि एक दोन महिन्याच्या आत जवळपास सर्व त्या ठिकाणी शिफ्ट करायचे. इकडे येण्याच्या आधी जवळपास तेरा कोटी रुपये पण मंजूर केले, त्यांना उपलब्ध करून दिलेले आहे. आणि दुर्दैव आहे, अनफॉर्च्युनेटली आपल्या तुम कुटुंबामध्ये गोष्टी घडलेली आहे.
खूप दुःख आहे. परत कोणाचे आपल्या दुसऱ्या कुटुंबामध्ये असं होऊ नये, त्यासाठी ह्या सर्व उपाययोजना करणे आवश्यक आहे. आणि तुमचं जे मन बरोबर आहे,
सर, जर तुम्ही नाही उचलला म्हणजे वाघ जर लवकर नाही त्याच्यावरती काही कारवाई नाही केली तर सर आठ दिवसाच्या आत परत घटना
अजून एखादा अजून एखादा
बरोबर आहे. तर आता तुम्हाला परत ते अशा पद्धतीचे होऊ नये त्यासाठी करणार आहे.
होणार आहे सर.
सर, पण आमच्या घराभोवती रोज जातोय, रोज पाऊल येते ते.
तर त्याला शिफ्ट करून आपण दुसऱ्या जिल्हा राज्यामध्येच पाठवू आणि मारू.
आम्ही म्हणलं तुमच्या ते भक्ष्याने जात नाहीत, आम्ही रोज आमचे कुत्रे ते पिंजऱ्यात ठेवतो आणि ते पिंजरा पण उघड उघडून ठेवतात, ते त्याला झाकून ठेवीतच नाही.
आणि सर बिबट्या प्र- प्राणी हा- म्हणजे बिबट्या असा आहे, एकदा पिंजऱ्यात गेलेला बिबट्या परत पिंजऱ्यात जात नाहीये.
पिंजऱ्यात गेला परत जात नाही.
तो त्याचे पुढचे दोन पिंजरे दुस पुढचे दोन पिंजरे पिंजऱ्यात ठेवतोय, तोंड पुढं काढतोय, भक्ष्य ओढितोय.
हां, तो हुशार असतो. हम्म.
मी आम्ही स्वतः पाहिलेलं, भक्ष्य ओढतोय, आज अर्धा पिंजरा कमरेवरती घेतोय सर, मागे सटकतोय तो.
मग बाहेर पडत जातो.
जयश्री ताई, आपण तिथं चर्चा करू आपण बाहेर बरं
तो हुशार होऊन जातो.
मग आमच्या पिंजऱ्यापासून येतोय,
तिकडं बघ.
तरी मी चालतो
घरासमोर लावलं.
चल तिथं बघूया.
फक्त आम्हाला संपूर्ण न्याय द्या.
चल.
तुम्ही करू आम्ही.